SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सध्या तालुक्यातील जायगाव परिसरातील रस्ता दुरुस्तीचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. मात्र ज्या विभागाला अथवा ज्या कंत्राटदाराला सदरील काम करण्यास दिले आहे ते संबंधित विभाग अथवा कंत्राटदार त्यातही किती मोठा भ्रष्टाचार करीत आहे ते तुम्ही आपल्या डोळ्यांनी पाहावे. विशेष म्हणजे यातून स्वयंघोषित पत्रकारांनीच लाच घेतल्याचा आरोप देखील होत आहे. लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाची अब्रूची लक्तरे या घटनेने वेशीला टांगलेले दिसत आहे. तालुक्यातील जायगाव येथील रस्त्याचे सुरू असलेले दुरुस्तीचे काम पहा, जिथे खडीचा वापर होऊन खड्डे बुजवणे अपेक्षित असताना संबंधित ठेकेदार मोठमोठाले डबर वापरून खड्डे बुजवताय. आता सुज्ञ नागरिकांनी यास विरोध केला नाही हे मात्र आपण समजू शकतो. मात्र इतर कोणीही या कामाला विरोध करू नये हे आश्चर्य. त्यात सिन्नरमधील काही स्वयंघोषित पत्रकारांनी हे काम पाहता विचारणा देखील केली, मात्र ती सर्व लाच घेण्यापुरती मर्यादित होती हे स्पष्ट झाले आहे. बातमी करतो ही धमकी देऊन चिरीमिरी व संध्याकाळची सोय करून घेणाऱ्या स्वयंघोषित पत्रकारांनी लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाचे लक्तरे वेशीला टांगले आहे असेच यातून म्हणावे लागेल. मात्र आम्ही आमच्या कॅमेऱ्यारूपी नजरेतून जे दृश्य दाखवतो आहे ते तर काही वेगळे नाही. यात सरळ सरळ डबरचा वापर सर्रास होताना दिसत आहे. मग आता यावर कारवाई होणार की सर्वच अलबेल अशीच परिस्थिती राहणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. SN न्यूजसाठी विजय शितोळे.